आणि बाबाला एकट्याने प्रणाम करू. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ नागपूर शाखा उमरेडच्या वतीने आज श्री सुनील भाऊ जाधव यांच्या घरी नववे हवन नुकतेच पार पडले.
सुनील भाऊ.
त्या नवव्या हवनानिमित्त चर्चा बैठकीला सुरुवात झाली. त्या चर्चा बैठकीला उपस्थित स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत, त्यांना माझा प्रणाम. आम्हा सर्व सेवकांचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत, त्यांना माझा प्रणाम. आम्हा सर्व सेवकांचे आई वाराणसी आहे डुबरीकर ह्या सुद्धा उपस्थित आहेत, त्यांना माझा प्रणाम. ह्या चर्चा बैठकीला अध्यक्ष साहेब, सचिव हे सुद्धा उपस्थित आहेत, त्यांना माझा प्रणाम. सर्व सेवक सेविका बालगोपालांना सगळ्यांना माझा नमस्कार. मला मार्गात येण्याचे कारण म्हणजे मी अगोदर दारू पित होतो, पण माझ्या घरची होती मार्गातली आणि मी अनेकातला होतो. माझं लग्न झालं तर ते अशीच तिच्या अंगामध्ये यायचं तर ते कुठे इकडं तिकडं चालली जायचे. असं करता करता आता माझे सासरे पण मार्गात ये मार्गात ये म्हणायचे, पण मी म्हणू का मी परिवारात मोठा पडतो, त्याच्यानं मी काही मार्गात येत नाही. अशामध्ये डिलेवरीचा पिरियड आला, डिलेवरी झाली. डिलेवरी होऊन सन्यानी सहाव्याच दिवशी माझा मुलगा मरण पावला. तर मग मी ना ते पाहिलं, तर तिकडं माझ्या मामा सासऱ्यानं पाहिलं तर त्यानं सांगितलं इकडलं, आणि इकडं पाहिलं तर त्या यानं सांगितलं तिकडलं. आता मी अशामध्ये ड्युटी करत होतो कामठीले, तर तिथं एक असा सेवक होता, तो मला ह्या मार्गाविषयी खूप काही सांगायचा. ह्या मार्गामध्ये किती फायदा आहे, आपलं म्हणजे किती चांगला आहे, हे सगळं सांगत होता तो. तर मला त्याच्या विश्वासावर माझा विश्वास बसत होता. तर त्यानं मला सांगितलं, तर म्हणे मी म्हणे असंच म्हणे एक शब्द दिला म्हणे भगवंताले का मी मार्गात येतो, पण माझं काही मार्गात येण्याचं झालं नाही म्हणे. एक दिवस म्हणे असंच म्हणे रोडवर मला असं असं विचित्र म्हणजे असं भगवंतानं दर्शन दिलं म्हणे, तसंच मी मार्गात आलो म्हणे. तर त्यानंच मला तिथं कामठीला कार्यकर्त्याकडे नेलं आणि त्या कार्यकर्त्याला मी सांगितलं का म्हणलं साहेब म्हणलं मला मार्गात यायचं आहे म्हणलं. तर माझा तो होळीच्या अगोदरचा दिवस होता, तर त्यांनी मला पहिलं अगरबत्ती कापूर काहीच नाही दिला. तू म्हणे आणखीन एक वेळा विचार कर म्हणे, तुला दारू प्यायची आहे का करायचं का नाही, आणखीन अ, तू पक्का विचार कर म्हणे. आणि मार्ग घेतला. तर मार्ग घेतलं तर माझं सगळं सुखी समाधानी नाही आहे. आणखी एक गोष्ट, मी माझ्या हातानं तीन वेळा गाड्या पलटी झाल्या, पण भगवंताची एवढी कृपा का माझ्या केसाला पण धक्का नाही लागू दिला. एवढे बोलून मी माझे बोलणं संपवतो. नमस्कार.